जीत तू, जान तू, जहान तू, होगा इतिहास का ताज तू. पन्नों में रहेगा माजी के, सबको लेना साथ जोड़ के. आंधी और तूफान से भिड़े, हौसले की कश्ती ना डूबे. होगा इतिहास का ताज तू, होगा इतिहास का ताज तू.
आज स. का. पाटील उद्यानाचं नूतनीकरण झाल्यानंतर लोकार्पण सोहळा पार पडत आहे. या स. का. पाटील उद्यानचं नवीन स्वरूप हे आज गिरगावकरांना दिसून येत आहे. मी गेल्या वर्षी जेव्हा इथे आलो तेव्हा इकडचे पत्रे लीक होत होते, रंगकाम झालं नव्हतं, पंखे चालत नव्हते, लाईट बंद होत्या. या आमच्या अभ्यासिकाचा स्ट्रक्चर पूर्ण कोसळलेलं, त्यामुळे एकूण परिस्थिती हलाख्याची होती. आणि ही जर परिस्थिती आपण सुधारली नसती तर कदाचित इकडे आपल्या विद्यार्थ्यांना अभ्यास करायची संधी हुकली असती. परंतु देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीतनं मला हे काम करण्यात यश आलं. आपण इकडे चांगलपणे विद्या अर्पण कराल, विद्या स्वीकाराल आणि येणाऱ्या काळात याच विद्येच्या मार्फत आपण समाजात एक ऊर्जा निर्माण कराल, समाजात आपण एक उच्च स्थान प्राप्त करून इतरांना पण मदत कराल अशी इच्छा व्यक्त करतो. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना या नवीन उपलब्धीच्या मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.